नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकल्ली पाच हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे दोन हजार सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाली दोन हजार तीनशे ब्याण्णव क्विंटल किमान दर आहे दोन हजार दोनशे सत्तर कमाल दर आहे अकराशे सर्वसाधारण दर आहे सहाशे ब्याऐंशी रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली अठरा हजार दोनशे दहा क्विंटल किमान दर आहे शंभर कमाल दर आहे पंचवीसशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली अवकाली चार हजार तीनशे बारा क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे एकोणीसशे सर्वसाधारण दर